भिवंडीत मेट्रोच्या कामादरम्यान एक धक्कादायक घटना घडली आहे. रिक्षेतून प्रवास करणाऱ्या प्रवाशाच्या डोक्यात थेट मेट्रोच्या कामातील सळई घुसण्याची गंभीर घटना समोर आली आहे. अपघातात जखमी झालेल्या प्रवाशाचे नाव सोनू अली असून त्याला तातडीने भिवंडीतील नोबल खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आले आहे. ही घटना ठाणे भिवंडी कल्याण या मेट्रो मार्गावरील नारपोली धामणकर नाका परिसरात घडली. मेट्रोच्या कामादरम्यान सुरक्षा उपाययोजनांकडे दुर्लक्ष झाल्याचे देखील घटनेतून स्पष्ट होत आहे. सोनू अली यांच्यावर तब्बल पाच तास शस्त्रक्रिया करण्यात आली असून सध्या त्यांची प्रकृती स्थिर आहे. डॉक्टर पुष्पराज यांच्या नेतृत्वाखाली यांचे ऑपरेशन पार पडले. या घटनेने पुन्हा एकदा मेट्रो प्रकल्पातील सुरक्षेचा मुद्दा ऐरणीवर आला आहे. प्रशासनाकडून चौकशीची मागणी होत असून स्थानिक नागरिकांमध्ये संतापाचं वातावरण निर्माण झालं आहे.
अ, सोनू अली म्हणून पेशंट आपल्याकडे काल ॲडमिट झालेला. त्याच्या अ, डोक्यामध्ये आयरनचा रॉड होता बराच मोठा. पेशंटला आणलं तेव्हा पेशंटची कंडिशन प्रचंड क्रिटिकल होती. पेशंटला इमिजिएटली आपण सी टी स्कॅनसाठी पाठवलं. त्यानंतर डॉक्टर पुष्कराज यांनी त्यांची सर्जरी केली. त्यांची सर्जरी जवळजवळ चार ते पाच तास चालली. अ, त्या रॉड काढल्यानंतर त्याच्यासोबत जे फ्रॅक्चर झालेले बोन होते ते सुद्धा काढण्यात आले. सुदैवाने कुठलाही मेजर ब्लड लॉस या सर्जरीमध्ये झालेला नाही. पेशंट सध्या आता I C यूमध्ये आहे, अंडर स्ट्रिक्ट मॉनिटरिंग आहे. पेशंटला सध्या थोडं इन्फेक्शन आहे, त्या रॉडमुळे जे ब्लडमध्ये थोडं इन्फेक्शन स्प्रेड झालेलं आहे, त्यासाठी आपण जी पण गरजेची अँटीबायोटिक्स आहेत आणि बाकी जी पण इंजेक्शन सध्या त्याला गरजेची ती चालू केली आहे. पेशंटला सध्या आपण अजून एक दोन दिवस स्ट्रिक्ट मॉनिटर करणार आहोत. पेशंटचा न्यूरोलॉजिकल रिस्पॉन्स बघून हळूहळू आपण व्हेंटिलेटर कमी करण्याचा प्रयत्न करणार आहोत. पण आता या क्षणाला पेशंट व्हायटली स्टेबल आहे.